भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल जळगाव जिल्हा पूर्व शाखेच्या वतीने परभणी संविधान प्रतिकृती विटंबना व त्यानंतर झालेल्या कोम्बिंग ऑपरेशनचा निषेध व सोमनाथ सुर्यवंशी हत्या प्रकरणी न्याय मिळावा, तसेच संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी उल्लेख करणारा मनुवादी गृहमंत्री अमित शहा याचा राजीनामा घेण्यात यावा, या आशयाचे लेखी निवेदन भारताच्या महामहिम राष्ट्रपती यांच्या उपस्थितीत जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यामार्फत आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे आतकेबाई सुरवाडे, रवींद्र वानखेडे, सुशीलकुमार हिवाळे, प्रियंकाताई अहिरे, सुनीताताई वानखेडे, वरिष्ठ पत्रकार प्रकाशजी सरदार, समता सैनिक दलाचे सर्व सैनिक, जळगाव तालुका महिला शाखेचे पदाधिकारी व बंधू भगिनी उपस्थित होते.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांचा जो एकेरी उल्लेख भारतीय संसदेमध्ये केला त्याचा आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तीव्र अशा शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि समता सैनिक दलाच्या वतीने सुद्धा त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. महिला कार्यकारिणीच्या वतीने सुद्धा त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्यांना त्या पदावरून कमी करा ही मागणी आम्ही या ठिकाणी जाहीरपणे आणि तीव्र भावनेने व्यक्त करतो.